बघा, रात्रीची वेळ आहे, सांजोऱ्या बनवायचं काम चालू आहे. माझी आई लागल्या लाटून द्यायला इथं बसून. तिनं सगळं असं मला लाटून लाटून दिलं. इथं भरायचं ही उंडे सगळे करून ठेवले तिनं त्याच्या पुरणाचे, काय म्हणायचं त्याला, सारणाचे, सॉरी पुरणाचे म्हणले मी. इथं मैदा मळून घेतलेला आहे. आई बसले लाटत, थोडे तळून घेतलेत आईनं. इथं मम्मीनंच माझ्या सगळे हे केले आणि मी पण आईनं लाटून दिले. आता तळायला लागली आहे बघा. हे बघा, आई माझी लाटायला लागली छान. बघा त्यांचे हात कसे सरासर सरासर आणि गोल बघा, एखाद्या मशीननं कापल्यासारखा गोल तिनं किती छान व्यवस्थित लाटले हे बघा. इकडं तळ टुनटुनीत फुगलेली सांजोरी. कसं छान आई खुश आहे. मुलांना करून खायला घालायचं म्हणलं की आई खुश असते. इकडं पण एवढ्या बनवून ठेवलेलं आहे, अजून चाललेलंच आहे. मस्त असे सांजोरी तळून झालेले. इकडं काढून ठेवते बाजूला. बघा किती टुनटुनीत मोठ्या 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 सगळ्या छान. आता मी उद्या सकाळी जाणार आहे म्हणल्यावर आईनं लगेच करायला घेतलं. आई कशी असते ना, आईची दुनियेत कोणच सर करू शकत नाही. आपल्या लेकराला खायला द्यायचं. हे बघ कसं सारण मस्त असं बाहेर निघायला लागलं बघा. छान त्या राळ्याच्या आणि तांदळाच्या पिठानं आणि बेसन डाळीचं पण त्याच्यात मिक्स असं छान दळून आणले आईने. बघा इथं अनेक आईने टाकलेलं, मी तळायला लागले. असं छान आईनं लाटले बघा, ते लाटायला लागले केव्हापासून लाटून लाटून देते. इथं टुनटुनीत फुगलेली आहे दुसरी आणि. इथं देवपूजा कशी सुंदर केलेली आहे बघा. तर देवे माझ्या मुलांनी लावलेत. त्याच्यानंतर माझ्या मुलीनं गरम बनल्या बनल्या आणून ठेवलेलं आहे. हे बघा झाकून ठेवले तिनं, तो प्रसाद ठेवला पण आता तिनं झाकून ठेवले त्याच्यावर. बघा लहान मुलं आपण जसं शिकवल तसं लहान मुलं करत असतात, म्हणून लहान मुलांना आपण चांगलं त्यांच्यासमोर करायचं की ते चांगलं शिकतात. या सांजोरा खायला सगळे. हे बघा फुगली तर. बाय.